बातमी या संदर्भातील. पुण्यातील अनेक भागांना सध्या नद्यांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. उच्चभ्रू सोसायटींना मोठा फटका बसलाय. गटाराचं पाणी हे थेट सोसायटीच्या परिसरामध्ये गेलंय. सांडपाण्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. शहरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यातील अनेक भागांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालंय. कोथरूड सोसायटीमधील बदाई मेटाईजवळील उच्चभ्रू सोसायट्यांना मोठा फटका बसलाय. गटारांचं पाणी थेट 3 ते 4 सोसायट्यांच्या परिसरामध्ये शिरल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. रोहन कदम आपले प्रतिनिधी या क्षणाला पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, हिंगणे खुर्द भागामध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे, तर पुण्यातल्या अनेक सोसायट्यांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि या पाण्यामुळे दुर्गंधी पसरलेली आहे. आत्ता नेमकी स्थिती पावसाची पुण्यामधली कशी आहे आणि प्रशासन काय नेमकं आवाहन करतंय, प्रशासन ह्या सगळ्या समस्यांना काय तोंड देतंय?
तेजस, खरं तर काल रात्रीपासून जो आहे तो संततधार पाऊस पुणे शहरातील मध्यवर्ती भाग आणि उपनगर आणि ग्रामीण भागामध्ये देखील पाहायला मिळत होता. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पहाटेपासून जो आहे तो जोरदार बॅटिंग या पावसाने केलेली होती. अगदी काही मिनिटांपूर्वी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस या ठिकाणी पडत होता. अजून देखील संततधार पाऊस जो आहे तो पुण्यामध्ये सुरू आहे, परंतु पहाटेपासून आणि रात्रीपासून संततधार पाऊस असल्यामुळे अनेक तलाव जे आहेत ते भरलेले आहेत. त्यामुळे प्रामुख्याने ज्या ठिकाणी वारी आहे सध्या देहू, आळंदी ज्या इंद्रायणी नदी काठेवरती तिथल्या लोकांना आता इंद्रायणी नदी काठीमध्ये उतरू नका अशा प्रकारचं आव्हान वारकऱ्यांना करण्यात आलेलं आहे. कारण का जाधववाडीतला तलाव जो आहे तो पूर्णतः भरलेला आहे आणि तिथून अनियंत्रित वेगाने जे आहे ते पाणी या इंद्रायणी नदीमध्ये जे आहे ते जाऊ शकतं. त्यामुळे या सगळ्यांना जे आहे ते दक्षता घ्यायला सांगितलेली आहे. आणि पुण्यातली नदी देखील मुठा नदी जी आहे ती खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग होण्यापूर्वीच वाहतानाचं चित्र जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. हिंगणे खुर्दमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये काहीशा घरामध्ये जे आहे ते पाणी शिरल्याची माहिती सध्याच्या घडीला मिळते. कोथरूडमध्ये देखील असेच प्रकार घडलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता नेमकं प्रशासन या सगळ्यावरती काय कारवाई करते, प्रशासनाच्या वतीने नेमक्या काय भूमिका घेतल्या जात आहेत, कारण का जर अशाच पावसाचा वेग राहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये इतर यंत्रणा ज्या आहेत त्या आणखीन कामाला लागू शकतात असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.